शहरातील डॉ के पी गारोळे एज्युकेशन सेंटर आणि भार्गव करिअर अकॅडमी नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी मोरया फंक्शन हॉल येथे विद्यार्थी पालक गुणगौरव सोहळा 2025 उत्साहात संपन्न झाला. दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉ के पी गारोळे एज्युकेशन सेंटरचे चेअरमन डॉ के पी गारोळे हे होते. संचालिका किरण गारोळे यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण असलेले प्राध्यापक भार्गव राजे, डायरेक्टर, भार्गव करिअर अकॅडमी नांदेड यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. आयोजित कार्यक्रमांमध्ये MBBSमध्ये प्रवेश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एकूण 27 विद्यार्थी 2024-2025मधील अकॅडमीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवणारे मानकरी ठरले. इयत्ता आठवीतील नवोदय पात्र दोन विद्यार्थिनींना स्कॉलरशिप पात्र एकूण नऊ विद्यार्थी, वर्ग पाचवा आणि आठवा होमी भाभा परीक्षा उत्तीर्ण झालेले दोन विद्यार्थी, National Science Olympiad zonal fourth rank पटकवणारी गारोळे एज्युकेशन सेंटरची जिल्ह्यातील एकमेव विद्यार्थिनी वैभवी हुरगुळे ठरली. नॅशनल सायन्स ऑलिम्पियाडमध्ये पात्र सेकंड लेवल ठरलेले एकूण 10 विद्यार्थी, नॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाडमध्ये विशेष प्रावीण्यसहित पात्र ठरलेले आठ विद्यार्थी, नॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये विशेष प्रावीण्यसहित पात्र ठरलेले तीन विद्यार्थी, नुकतेच ज्यांनी MBBSसाठी प्रवेशपात्र यादीत आपले नाव मिळवून आपले व आपल्या पालकांचे स्वप्न साकार केले असे एकूण 11 विद्यार्थी. सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा सन्मानचिन्ह, शाल, बुके देऊन गौरव करण्यात आला. संस्थेच्या डायरेक्टर किरण गारोळे यांच्या नियोजनबद्ध मार्गदर्शनाखाली सहशिक्षक व कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम हुरकुळे यांनी केले. सूत्रसंचालन शाळेचे प्राचार्य प्राध्यापक एम. एम. सुरनर यांनी केले, तर आभार शाळेचे उपप्राचार्य जगदीश मंदोडे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमात शहरातील व परिसरातील विद्यार्थी, पालक वर्गांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
सपने उन्हीं के सच नहीं होते जिनके सपने बड़े होते हैं. सपने उन्हीं के सच नहीं होते, उनके सपने बड़े होते हैं. सपने उन्हीं के सच होते हैं, वो अपने जिद पे अड़े होते हैं, वो अपने जिद पे अड़े होते हैं. परंतु त्यात मला थोडंसं मॉडिफिकेशन करावं वाटतं. जिनके सपने बड़े होते हैं, जो जिद पे अड़े होते हैं, उनके ही सपने सच होते हैं. हे लक्षात घ्या की आपण आपलं जेवढं ध्येय मोठं ठेवाल आणि त्याच्यासाठी जेवढे मोठे प्रयत्न कराल तेवढं आपल्याला यश मिळेल. सर्वप्रथम आभार व्यक्त करतो सर.
म्हणजे जी पाठीवरती थाप दिली जाते ती खूप महत्त्वाची आहे. आम्ही पण असंच, आम्ही काही जास्त मोठे नाही सर, आम्ही पण असंच कुठेतरी MBBSला लागल्यानंतर आम्हालाही वाटायचं कोणीतरी बोलवावं, आमचा कोणी सत्कार करावा, असं आम्हालाही वाटायचं त्यावेळेस. आणि जो आनंद भेटायचा ना, त्याबद्दल सगळ्यांनी सरांच्या टाळ्या वाजवून अभिनंदन करावं सर. सर्वप्रथम मी माझ्या स्वतःबद्दल सांगतो. मी 2008ला MBBS KM hospital Saint GS medical college येथे ॲडमिशन घेतलेलं. 2014चा पासआउट आहे मी. आणि 2015ची परीक्षा, 2016चा DYSP बॅचचा मी अधिकारी आहे. आज माझं पूर्ण 10वीपर्यंत शिक्षण सर नांदेडमध्ये झालेलं आहे. सिडको भाग, सिडकोमध्ये छत्रपती शिवाजी विद्यालय या ठिकाणी माझं 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. सर, कधीच वाटलं नव्हतं की काही होईल जीवनामध्ये, कधीच वाटलं नव्हतं, काही माहीत पण नव्हतं की डॉक्टर व्हायचं पण माहीत नव्हतं, अधिकारी व्हायचंही माहीत नव्हतं, कधीच माहीत नव्हतं, काय व्हायचं तेही माहीत नव्हतं. आमचा भाग आता थोडा सुधारलेला आहे, सरांना माहीत असेल सिडको भाग कसा आहे सर. सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, जास्तीत जास्त असे भांडणं किंवा ह्याच्यासाठी प्रसिद्ध असलेला भाग आहे. त्या भागामध्ये असं कोणी डॉक्टर व्हावं, कोणी अधिकारी व्हावं असं कोणी स्वप्न बघत त्यावेळेस तर बघत नव्हतं. आता बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे. कधी कुणालाच वाटलं नाही, स्वतःला वाटलं नाही, कोणत्या शिक्षकाला वाटलं नाही की आपल्याला कुठं काहीतरी भविष्यामध्ये. सर, 10वीची परीक्षा होती, पूर्वी मेरिट होता, पूर्वी मेरिटची केस मेरिट होते, त्यामुळे 90%च्या वरी बोर्डात यायचे, 90%च्या वरती एक 40-50 विद्यार्थी बोर्डामध्ये यायचे. त्यावेळेस
झालेल्या विद्यार्थ्यांचा जे आमचे क्लासेसचे स्टुडंट आहेत त्यांनी विशेष यश संपादन केलेलं आहे आणि जे अथक परिश्रम करून मोठ्या जिद्दीने, मोठ्या चिकाटीने MBBSला प्रवेश मिळवलेले असे विद्यार्थी आहेत. यांचा सत्कार करताना, मान सन्मान करताना व पालकांचाही गुणगौरव करताना मला आज या ठिकाणी खूप खूप आनंद होत आहे. यश हे सहजासहजी भेटत नाही, त्यासाठी लागते काय लागतं? जिद्द लागते, मेहनत लागते, कठोर परिश्रम लागतात आणि अशी ही सगळी जिद्द मेहनत बाळगणं, स्वप्न बाळगणारे विद्यार्थी आपल्याकडे आहेत आणि त्यांचं स्वप्न साकार होताना आपण सर्वजण आपल्या समक्ष डोळ्याने आपण इथे समोर पाहत आहोत. त्यासाठी नुसती बुद्धी असून जमत नाही, तर त्यासाठी लागतो मोठा अभ्यास.
घोर मेहनत लागते, कठोर परिश्रम लागतात, अहोरात्र अभ्यास करावा लागतो, शिस्त लागते आणि योग्य ते चांगले संस्कार सुद्धा लागतात. आणि यातूनच असे आपले विद्यार्थी घडतात आणि आपलं घराचं, आपल्या गंगाखेडचं, जनाई नगरीचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करतात. आज या ठिकाणी हे एवढं सांगू इच्छितो की विद्यार्थी आपल्याकडं सर्वच जण स्वप्न पाहतात, मला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, मोठा अधिकारी व्हायचंय. पण जे टिपरसे सरांनी सांगितल्यासारखं जे ध्येय उराशी मोठं ध्येय बाळगतात, आपण मोठे स्वप्न आपल्या उराशी बाळगून ठेवतात. मला पालकांनाही हे सांगायचंय की विद्यार्थ्यांनो, मोठे स्वप्न पहा, मोठे स्वप्न पहा आणि पालकांनो त्यांना त्यांच्या पाठबळ द्या आणि योग्य ते मार्गदर्शन जसं आमच्या एज्युकेशन सेंटरचं आहे, भार्गव सरांचं आहे, या मार्गदर्शनातून आपले स्वप्न साकार करा. तुम्ही जर मेहनतीनं, जिद्दीनं, चिकाटीनं जर काम करत गेला तर निश्चितपणे तुम्ही आपलं यश, यशाचा झेंडा रोवल्याशिवाय, फडकवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, मला याची खात्री आहे. आज आपलं एज्युकेशन सेंटर मागील 4 वर्षापासून इथे गंगाखेड शहरामध्ये हे सेवा मार्गदर्शन करण्याचं अभ्यास कार्यरत आहे. आपल्या या सेंटरच्या डायरेक्टर संचालिका मॅडम ह्या नुसत्या संचालिका नसून ह्या एकदम यशस्वी डायरेक्टर आहेत. त्यांच्या पाठीमागं असे यशस्वी आदरणीय Bhargav Raje sir, director Bhargav career academy Nanded, हे यांचा फार मोठा आशीर्वाद मॅडमच्या पाठीमागं आहे. आणि ही आपलं जे एज्युकेशन सेंटर आहे सदैव आपल्या विद्यार्थ्यांसाठी, सेवेसाठी आणि मार्गदर्शनासाठी तत्पर आहे. विद्यार्थ्यांनी या सेंटरचा, एज्युकेशनचा अवश्य लाभ घ्यावा. आपण 10वीपर्यंत चांगल्या प्रकारे आपल्याकडे फॅकल्टी आहे, भार्गव सरांचं एज्युकेशन आहे आणि इथूनही पुढे आपल्याला 11वी 12वी जे आपले स्वप्न साकार करायचे, जे JEE आहे, इंजिनिअरिंग आहे किंवा नीटमध्ये डॉक्टर व्हायचं आहे, तर भार्गव सर आपल्यासोबत आहेत हे लक्षात राहू द्या. आणि पुन्हा परत एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.